झाडे लावा, झाडे जगवा, पिण्याच्या पाण्याची काटकसर करा, जल है तो कल है, घर परिसर स्वच्छ ठेवा, गाव हगणदारी मुक्त करा, शासनाच्या विविध योजनांचा लाभ थेट घ्या. पंचायत समितीच्या मार्फत आरोग्य योजना, पेयजल योजना, आवास योजना, पंतप्रधान घरकुल योजना, पंतप्रधान ग्राम सडक योजना, महिला व बाल विकास योजना, कुक्कुटपालन, शेळीपालन, बचत गटाच्या माध्यमातून अनेक शासनाच्या योजना महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून राबविण्यात येत आहेत. त्याचा लाभ सर्वसामान्य शेतकरी, शेतमजूर, कष्टकऱ्यांसह सर्वसामान्य लोकांनी घ्यावा. शुभ दिवाळीच्या आपणास व आपल्या कुटुंबियांस हार्दिक शुभेच्छा. ही दिवाळी आपल्या जीवनात आनंद, सुख, समृद्धी, वैभव, धनलक्ष्मी घराघरात माणसा माणसात पोहोचावी अशी प्रार्थना या दिवाळीच्या निमित्ताने आम्ही करतो. पुन्हा एकदा आपणास दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय सोपान अंगदराव अकेलेजी, गटविकास अधिकारी तथा सचिव, पंचायत समिती, निलंगा तालुका, निलंगा, जिल्हा लातूर. सर्व अधिकारी व कर्मचारी वृंद, पंचायत समिती कार्यालय, निलंगा.